मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला कडाव इथे बिंजोडचा अड्डा पार पडणार आहे. मंडळी, आज बिंजोडच्या अड्ड्यामध्ये टॉप नामांकित नंदीचे बिंजोड शर्यती आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच एक बिंजोड शर्यत जमलेलं आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर आणि त्याच्या विरुद्ध रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा हिंद केसरी सर्जा. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये डोळ्याचे प्राण फेडणारी व प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार. शर्यत ही मैत्रीपूर्ण होणार आहे येणाऱ्या 31 तारखेला. मंडळी, या शर्यतीमध्ये आपल्याला आपला लाडका बिनजोडचा बेताज बादशाह कडावला बिनजोड शर्यतीला येणार आहे. मग आपल्याला मथुर विरुद्ध बकासुर ही बिनजोड शर्यत बघायला मिळणार आहे का? म्हणजेच हिंद केसरी सर्जा आणि बिनजोडचा बादशाह mathur1001 आणि याच्याच विरुद्ध सप्तहिंद केसरी बकासुर ही शर्यत आपल्याला कडावला 31 तारखेला बघायला मिळणार का? व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला या मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला कडाव ते बिनजोड शर्यत पार पडणार. सप्तहिंद केसरी बकासुर आणि विरुद्ध हिंद केसरी सर्जा. मंडळी, आज बिनजोड शर्यतीमध्ये चांगली जबरदस्त बिनजोड शर्यत होणार, कारण की टॉप नंदी म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर आणि हिंद केसरी सर्जा. मंडळी, आज बिनजोड शर्यतीमध्ये हिंद केसरी सर्जासोबत पळणार आहे आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून त्याची ओळख आहे mathur1001. मंडळी, mathur1001 आणि हिंद केसरी सर्जा आणि यांच्याच विरुद्ध आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, बिनजोड शर्यत मैत्रीपूर्ण पार पडणार आहे येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये. तर मंडळी, नक्कीच मथुर विरुद्ध बकासुर बिनजोड शर्यत आपल्याला 100% येणाऱ्या 31 तारखेला बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर 3 एप्रिलला शिरंब्या गावामध्ये मथुर आणि बकासुर एकत्र आपल्याला 100% पाहताना दिसणार आहे. बघूया 31 तारखेला बिनजोड शर्यत कशी पार पडते आणि 3 तारखेला 3 एप्रिलला मथुर आणि बकासुर कसे पळते मैदानामध्ये शिरंबे गावामध्ये. व्हिडिओबाबत तुमचं मत कळायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असे नवनवीन अपडेट.